गडहिंग्लजमध्ये राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी. विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण. आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव.
भारतीय आरक्षणाचे जनक आणि लोकराजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त गडहिंग्लजमध्ये आम्ही गडहिंग्लजकर या सामाजिक राजकीय संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं मार्केट यार्ड येथील शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महाराजांनी समाजातील वंचित घटकांसाठी केलेल्या कार्याचा गौरव करत त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला डॉक्टर MS Belgudri, Siddharth Banne, Ramzan Attar, comrade Ujjwala Dalvi, Urmila Kadam, Satappa Kamble, Shivajirao Hodge, Rafiq Patel, प्राध्यापक ज्ञानराजा चिघळीकर, प्राध्यापक काशीनाथ तनंगे, सुभाष पाटील, आप्पासाहेब कमलाकर, सुरेश थरकार, बाबुराव आयबाळे, युवराज बर्गे, प्रकाश कांबळे, विजय शिरगावकर, सदानंद वाली आणि अशोक मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.